नमस्कार मित्रांनो, आता इलेक्शनचा माहोल आहे. प्रत्येक लोक व्हिडिओ बनवतील, लोकांचे व्हिडिओ व्हायरल होतील आणि माझा व्हिडिओ व्हायरल होणार की नाही याबद्दल तर मला चिंताच आहे. परंतु मला न राहता मला व्हिडिओ बनवायचं कारण की मला काही आता देवाची शक्ती म्हणा किंवा माझा आत्मा मला झोपू देत नाही. मी झोपेतनी सुद्धा मला विचार येते की असं राजकारण, गलिच्छ राजकारण लोक का करतात. आता भारतात ठीक आहे, भारतात नाही आपल्याला स्वातंत्र्य आहे, पण सगळं स्वातंत्र्य निरक्षर लोक राजकारणामध्ये मोठे होत आहे. त्यांच्यामध्ये गुंड प्रवृत्तीमुळे लोक मोठे होत आहे. ज्यांच्याकडे पैसा आहे ते लोक पैसे देऊन राजकारणात निवडणूक लढून विजयी होऊन परत पैसा जमवतात. याचं मला नेहमी दुःख वाटतं. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या अधिकारात सगळ्यांनाच उमेदवारी अर्ज भरायला सूट दिलेली आहे. कोणीही भारतामध्ये इलेक्शन लढू शकते, परंतु जो स्वाभिमानी, जो सत्यवादी हे लोक जर कोणी इलेक्शनचा फॉर्म कुठेही असो, तो ग्रामपंचायत असो, विधानसभा असो, विधान परिषद असो, तुमची खासदारकी आमदारकी असो, कोणत्याही याच्यामध्ये कोणाला विरोध होतात तर जो सत्याच्या मार्गावर चालतो त्या माणसाला विरोध होतात, किंवा ज्या माणसाला घटनेचं ज्ञान आहे तशा लोकांना विरोध होतात आणि चोर लोकांच्या हातामध्ये सत्ता जाते. त्यामुळे विकासाच्या नावावर फक्त कागदपत्रे चालतात, त्याला प्रशासनातील अधिकारीसुद्धा मदत करतात, हे आज कळून चुकलेलं आहे. मित्रांनो, प्रत्येक गावातनी इलेक्शन लागेल, जिल्हा परिषद लागेल, ग्रामपंचायत लागेल, तुमच्या नगरपालिका लागेल, महानगरपालिका लागेल. पण यामध्ये आपण मतदार बंधूंनी एक सावधानी जर बाळगली आणि आपण जे मतदानाची सुट्टी आहे ती एन्जॉय न करता आपण कुठेही नोकरीला असाल किंवा आपण कुठे प्रायव्हेट नोकरी करत असाल किंवा कोणाच्या मजुरीलासुद्धा जात असाल तर तुम्हाला एक कळकळीची हात जोडून विनंती आहे. माझं मन मला शांत बसू देत नाही की बाबा प्रत्येक व्यक्तीने जाऊन मतदान करणं फार गरजेचं झालेलं आहे. जर आपण न पैसे घेता इलेक्शनमध्ये लोकांना व्यवस्थित पारखून तुमच्या मतदारसंघातील जो चांगला उमेदवार आहे त्याच्या पाठीशी राहून आपण जर मतदान केलं तर निश्चितच ही सुरुवात होईल. असं नाही म्हणत मी एका दिवसामध्ये सत्ता पर परिवर्तन होईल, पण एक दिवस असा येईल की तुम्ही दिलेल्या मतामुळे जो एक चांगला व्यक्ती पदावर जाईल तो व्यक्ती निश्चितच तुमच्यासाठी, तुमच्या गावासाठी, तुमच्या प्रदेशासाठी, राज्यासाठी नक्कीच चांगलं काम करेल. आणि त्याचं जर काम चांगलं काम होत नसेल तर तुम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना मोटिवेशन द्या, त्यांना प्रोत्साहन द्या की असं नाही, आपण असं करायला पाहिजे. आणि जो बी निवडून येईल त्या व्यक्तीने सुद्धा जनतेची काळजी घेणं गरजेचं आहे. जनतेने ज्याप्रमाणे त्यांना निवडून दिलं त्यांना त्यांनी विचारपूस केली पाहिजे, बाबा रे मी जे काम करतो आहे ते योग्य आहे का, जर माझं कुठं चुकत असेल तर मला तुम्ही सांगा, मार्गदर्शन करा. आपण एकत्र येऊन जर आपण व्यवस्थित काम केलं तर निश्चितच गावाचा, देशाचा विकास होईल. आता तुम्ही म्हणाल ह्या व्हिडिओला मला शंभर शंभर टक्के माहिती आहे की पाच टक्के लोकं या व्हिडिओला बघतील आणि पंच्याण्णव टक्के लोकं माझ्या या व्हिडिओला विरोध करतील. परंतु एक गोष्ट निश्चित सांगतो, आपण मतदार बंधूंनी जर हा व्हिडिओ बघितला आणि आत्मचिंतन केलं तर नक्कीच जे पंच्याण्णव टक्के लोक माझ्या विरोधात उभे असतील ते पंच्याण्णव टक्के लोकंसुद्धा मला सपोर्ट करतील अशी मी आशा करतो. याचे कारण आज पंधरावा वित्त आयोग संपत आलेला आहे आणि सोळावा वित्त आयोग आता सुरू होईल. यामध्ये सुद्धा प्रत्येक ग्रामपंचायतीला पंधरा लाखापेक्षा जास्त खर्च शिक्षण, आरोग्य, त्यानंतर तुमची दिवाबत्तीची सोय, गावातील रोड, तुमचे गावातील पुलं यासाठी खर्च करायला सरकारांनी दिलेलं आहे. आणि विशेष म्हणजे एक जी ग्राम लेवलला मनरेगा म्हणून जी स संस्था आहे ज्या ज्यामध्ये प्रत्येक गावाचा विकासासाठी सरकारांनी भरपूर निधी उभा केलेला आहे. परंतु आपण निरक्षर निरक्षित लोकांना निवडून दिल्यामुळे त्यांना शासनाच्या योजना काय आहेत हे माहिती नसते. विशेष म्हणजे याला प्रशासनातील लोकंसुद्धा मोटिवेशन देत नाही. प्रशासनातील लोकंसुद्धा कोणत्या योजना आलेल्या आहेत त्या ग्रामपंचायतच्या सचिव प पासून तर सरपंचापर्यंत त्या पाठपुरावा केल्या जात नाही. त्यामुळे बरेच योजना ह्या येऊन परत जातात. तर हे कधी होणार नाही ज्यावेळेस तुम्ही एक सुशिक्षित चांगला व्यक्ती आपल्या क्षेत्रासाठी निवडून देत नाही तिथपर्यंत शासनाच्या योजना तुम्हाला कळणार नाही. आणि आशा करतो की तुम्ही चांगलेच व्यक्ती निवडून द्याल, जेणेकरून जर चांगला व्यक्ती म्हणजे कोण की फक्त पैशावाल्याला निवडून द्या असं माझं म्हणणं नाही. जर तुम्हाला शिकलेला व्यक्ती समाजासाठी कार्य करताना दिसत असेल तशा व्यक्तीच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहून तशा व्यक्तीला निवडून दिलं पाहिजे आणि तो व्यक्ती तुमच्यामध्ये राहून देशासाठी, समाजासाठी, गावासाठी काम करेल. उदाहरण द्यायचं झालं तर प्रत्येक गावाला रस्ते आहेत, प्रत्येक गावामध्ये रोड आहेत, परंतु आज तुम्ही फिरून जर बघितलं तर गावाच्या अशा दुर्दशा आहे की त्या नाल्यामध्ये पंच पंधराव्या वित्त आयोगानुसार पंधरा पंधरा लाख वर्षाला येत असताना सुद्धा त्या गावाच्या पुलावर एक माती टाकल्या जाते आणि त्या पुलाचा पाच वर्षापर्यंत कोणी त्या पुलाकडे जाऊन बघत नाही. या जायला रस्त्यामध्ये लागण म्हणजे खूप रस्त्यामध्ये खड्डे आहेत, खड्डा कुठे आहे, रस्ता कुठे आहे हे सुद्धा कोणाला कळत नाही. याचे कारण लोक पैसे देऊन निवडून आलेले असतात आणि त्यांना त्यांचा पैसा काढण्यासाठी ते शासनाच्या जे बी योजना आहेत ते प्रशासनाला हातात धरून आपण स्वतः तर मोठे होतातच आणि त्यासोबत भ्रष्ट नेत्या भ्रष्ट पदाधिकाऱ्यांना सुद्धा मोठे करतात. यामुळे ज्यांच्याकडे जो पदावर असलेला व्यक्ती किंवा तुम्ही निवडून दिलेला व्यक्ती हा पैसे तो आपण जो बी पैसे त्यांनी लावलेला आहे त्याच्या दामदुप्पट करण्याच्या नादामध्ये त्याच्या हातामधून सेवा काही घडत नाही. म्हणून मतदार बंधूंनो, तुम्ही यावेळेस योग्य व्यक्तीला परखून निवडून जर शक्य झालं तर मी म्हणतो अनापोज केलं पाहिजे की बाबा नाही, हा व्यक्ती आपल्या गावाचा हिताचा आहे, या व्यक्तीच्या प्रभागामधून आपण कोणी फॉर्म भरू नये. असं जर झालं तर मी समजेल माझा व्हिडिओ हा सार्थक झाला. आणि आशा करतो निरीक्षण करून चांगले व्यक्ती आपण निवडून दिले तर गावापासूनही सुरुवात जर केली, गाव शहर सगळे सुधारतील असं मला वाटते. आणि मला जो हा व्हिडिओ बनवण्याचा माझा इच्छा नसते, पण मला माझं मन शांततेने बसू देत नाही. कामामधून जेव्हा पण मला वेळ मिळते तेव्हा मी असे व्हिडिओ, कविता, काही लेख लिहित असतो आणि समाजाच्या काहीतरी माझं हे जीवन उपयोगात येईल यासाठी मी करत असतो. आणि माझ्यापेक्षा तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला माझ्यापेक्षा सगळं जास्ती कळते. तर मित्रांनो, एवढंच करा की या इलेक्शनला कुठेही कोणतंही इलेक्शन लागू द्या, फक्त एक विचार करा, पाचशे रुपये घेऊन तुमचं एक दिवस जाईल, पण तुमच्या पाचशे रुपयानंतर तुमचे पाच लाख रुपये, दहा लाख रुपयाचा जो शासनाचा पैसा आहे हे निव्वळ पैशाच्या बाजारामध्ये तुम्ही कवडी मोलाची तुम्हाला किंमत राहत नाही. आणि जे लोक तुम्हाला मतदानासाठी हात जोडतात, पाच वर्षानंतर पाच वर्षापर्यंत तुम्हाला त्यांना हात जोडावं लागते. पण तुम्ही हात जोडूनसुद्धा तुमचे कार्य कामं होतील की नाही याची शाश्वती नसते. पण ही शाश्वती तेव्हाच निर्माण होईल जेव्हा तुम्ही योग्य उमेदवाराला निवडून द्याल. आशा करतो मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय भारत.